नमस्कार, मी Prashant Deshmukh. मला असं नेहमी वाटतं की जेव्हा एखादी मुलगी डॉक्टर होते, वकील होते अथवा इंजिनियर होते, तेव्हा ती पास झाल्यानंतर, यश मिळाल्यानंतर आपल्या आई वडिलांना जाऊन पेढे देते. तिला असं वाटत असतं आणि ते खरंही असतं की तिच्या आई वडिलांच्या मेहनतीमुळे ती त्या पदापर्यंत पोहोचलेली असते. आई वडिलांबरोबर आई वडिलांविषयी कृतज्ञता ती व्यक्त करते. पण मला असं वाटतं की त्यावेळेस त्या मुलीला अजून कोण आठवलं पाहिजे, तर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले. कारण त्या मुलीच्या शिक्षणासाठी कुणीतरी एका स्त्रीनं समाजाचे चिखलगोळे सहन केलेत, शिव्याशाप सहन केलेत आणि म्हणूनच ती मुलगी आज त्या पदापर्यंत पोहोचू शकली. अर्थातच भारतामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. हे मी सगळं अशासाठी सांगतोय की काहीच दिवसापूर्वी मी त्यांच्या सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या गावी गेलो. त्यांचं जन्मघर बघितलं, त्याच पद्धतीनं तिथली जी शिल्पसृष्टी आहे ती सुद्धा पाहिली आणि ती शिल्पसृष्टी इतकी उत्तम आहे की अगदी नायगावला महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांचा लग्न सोहळा पार पडला आणि त्या लग्न सोहळ्याच्या शिल्पापासून ते अगदी मुलींची पहिली शाळा काढली, मग समाजातल्या दुर्जन लोकांनी त्यांना चिखलगोळे फेकून कसा त्रास दिला, मुलींची शाळा कशी सुरू झाली, प्रौढ साक्षरता वर्ग, बालकाश्रम, अनाथाश्रम, आपल्या घराभोवतीची विहीर अस्पृश्यांसाठी मोकळी केली तो प्रसंग, केशवपंत थांबवण्यासाठी नाभिकांचा केलेला संप असेल, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जाण्यानंतर त्यांच्या चितेला सावित्रीबाईंनी दिलेला अग्नी असेल, ही म्हणजे क्रांतीच होती. त्यानंतर सत्यशोधक समाजाची स्वीकारलेली धुरा असेल, सासवड इथलं अधिवेशन असेल आणि हिंदू मुस्लिम दंगल जेव्हा मुंबईत झाली तेव्हा सावित्रीबाई फुले आणि नारायण मेघाजी लोखंडे यांनी शांतता प्रस्थापित करण्याचा केलेला प्रयत्न असेल, राष्ट्रीय एकात्मता साधण्याचा केलेला प्रयत्न असेल किंवा प्लेगच्या साथीच्या वेळेस अनेक म्हणजे त्यातल्या तर पांडुरंग बाबाजी गायकवाड या अस्पृश्य मुलाला सावित्रीबाई आपल्या पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये नेत आहेत ते शिल्प असेल किंवा दुष्काळाच्या वेळेस अनेकांना खायला मिळत नाहीये अशा वेळेस त्यांच्यासाठी अन्न मिळवून देणाऱ्या सावित्रीबाई असतील, या सगळ्या गोष्टींचं शिल्प इतक्या उत्तम पद्धतीनं त्या नायगावामध्ये त्या शिल्पसृष्टीमध्ये उभं केलंय. माझं म्हणणं आहे ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर या कमेंटमध्ये पहिल्या लिंकमध्ये तो व्हिडिओ दिलेला आहे. ती यूट्यूबची लिंक पहिल्या कमेंटमध्ये आहे. आपण जरूर त्या पहिल्या कमेंटमध्ये जा आणि त्या लिंकवर गेल्यास तुम्हाला पूर्ण शिल्पसृष्टी पाहावयास मिळेल. धन्यवाद.